आपल्या गावामध्ये आज लस आपल्या गावामध्ये
थांबा गुरुजी.
थांबा हो.
लसीकरण चालू आहे बीसीजीचं. त्याची दवंडी झाली असेल सकाळी, ऐकली दवंडी तुम्ही सगळ्यांनी?
नाही, दोन नाही.
हा बरं, शेतात गेले होते. आता लसीकरण चालू आहे त्या ठिकाणी वयस्कर लोकांकरता आहे, म्हणजे साठ वर्षाच्या वरचे जे लोक आहेत त्या सगळ्यांकरता बीसीजी लसीकरण चालू आहे त्या ठिकाणी, साठ वर्षाच्या वरच्या लोकांना.
साठ वर्षाच्या वर. मी तर अठरा ते साठ ऐकलं होतं मग.
हा, अठरा ते साठच्या दरम्यानच्या लोकांना पण लसीकरण आहे, पण त्याच्याकरता क्रायटेरिया आहे. ज्यांना मधुमेह आहे म्हणजे शुगरची बिमारी आहे, किंवा जे टीबीचे रुग्ण होते मागच्या पाच वर्षातले, किंवा जे टीबी रुग्णांच्या संपर्कात होते समजा, टीबी रुग्णांच्या संपर्कामध्ये भरती मेंबर समजा बाकीचे होते, असे जे लोक आहेत त्यांना अठरा ते साठच्या दरम्यान पण लसीकरण आहे अवेलेबल त्या ठिकाणी. आणि ज्यांचा बी एम आय म्हणजे जे समजा एकदम त्याचा पोटाचा घेर जो आहे तो अठरापेक्षा कमी आहे तर त्यांना पण घेता येईल. म्हणजे जे लोक लोक असतात ना असे बारीक बारीक, तर त्यांच्याकरता पण घेता येईल. आणि जे धूम्रपान करतात म्हणजे बिडी सिगारेट जे ओढतात तर त्यांनी पण लस घेणं आवश्यक आहे. तर अशा क्रायटेरियामध्ये लसीकरण चालू आहे त्या ठिकाणी.
मी
मग तुम्हाला आवश्यक आहे, तुम्ही साठच्या वरचे
वयाला साठ वर्षाच्या आहेत ते.
तर तुम्ही साठ वर्षाच्या वरचेच आहात, त्यामुळे तुम्हाला लसीकरण घेणं आवश्यकच आहे.
तुम्ही साठच्या वर असले तर असतील ते जवळपास.
पण जे साठच्या खाली आहेत, साठ वर्षाच्या खाली आहेत म्हणजे अठरा ते साठच्या दरम्यान आहेत समजा, तर त्यांना ज्यांना ते सिगारेट ओढतात, बिडी ओढतात त्यांनी घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे. ते काय करून राहिले हे तर पहा.
ज्यांना मधुमेह आहे, शुगर आहे त्यांनी घ्यायला पाहिजे. किंवा जे टीबीचे रुग्ण असतील समजा, किंवा टीबी रुग्ण संपर्कात असतील त्यांनी घ्यायला पाहिजे.
दरवाजाले
घेतले तर काही फरक पडत नाही. लस चांगलीच आहे.
वाटत नाही.
जे आपण लहान बाळाला लसीकरण करतो ना तीच लस आहे, फक्त हे वयोवृद्धांकरता लस आलेली आहे आता. आतापर्यंत त्यांना नव्हती. आणि ही लस घेतल्यानंतर जवळपास पंधरा वर्षापर्यंत टीबी होत नाही. जसं लहान बाळाला आपण लसीकरण करतो तर जवळपास त्याच्यानंतर तो वीस वर्षापर्यंत आपला टीबीचा आजार त्याला होत नाही, पण त्याच्यानंतर होऊ शकतो.
हो. हो.
आता बऱ्याचपैकी पाहिलं की वरच्या तीसच्या वरच्या लोकांना बऱ्याच लोकांना टीबी व्हायला लागला, म्हणून मग एक गव्हर्नमेंटनं लस आणली टीबीची. तर लस घेतल्यानंतर ताप येत नाही कोणताच, किंवा कोणता आजार होत नाही, किंवा कोणतं म्हणजे आपला मजुरी बुडेल अशी पण भीती ठेवायची गरज नाही आहे. नाही तर पहिले कसं कोविडच्या वेळेस
म्हणजे त्रास नाही होत.
कोणता साईड इफेक्ट नाही त्याचा कोणता.
होतं, काहीच इफेक्ट नाही आहे. फक्त एकच आहे की त्याच्यामध्ये याचा मार्क मोठं, जसं लहान बाळाला मोठं ना मार्क बीसीजीचा, एक पहिले आपण देवीचा लस घ्यायचा तेव्हा एक मार्क उठायचा, तसं आता पण उमटेल त्याचा बीसीजीचा मार्क.
हो, पहिले देवीच्या सारखी देवीची. आहेत नाही.
फक्त त्याला थोडासा पू जरी आला समजा, बारीक बारीक पू येत त्याच्यामध्ये, त्याला काहीच लावायची गरज नाही, ते आपोआप बसून जातं. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की जाऊन लसीकरण पूर्ण करून घ्या, जे जे पात्रता आहे समजा ते ते. आणि लस स्वेच्छेने आहे, म्हणजे असं जबरदस्ती नाही आहे, घेतले नाही घेतले तर असं काही नाही, पण खूप आवश्यक आहे.
बरं, आता किती दिवस चालणार आहे?
नाही आता या गावात आजच्या दिवस लसीकरण आहे, नंतर मग दुसऱ्या गावात होईल. आता तीन तीन महिने येणार नाही मग ते, आता एक एक गावात घेईल ना ते. आता उद्या समजा कोणी दुसऱ्या गावात असेल असं, आज आहे तुमच्या गावात तर घेऊन घ्या.
हो. हम्म.